नमस्कार, मी मराठी साहित्य मंडळ पेणचा नवनिर्वाचित उपाध्यक्ष आणि सेवानिवृत्त प्राचार्य सतीश पोरे. पेण शहरात गेली सहा दशकावरून अधिक काळ मराठी साहित्य मंडळ कार्यरत आहे. माननीय विभावरीताई जोशी व श्री कमळकर सर यांनी त्यांच्या सहकार्याच्या मदतीने या मंडळाच्या कार्याची धुरा गेली तीस वर्ष अविरतपणे सांभाळली आहे. आज आपण त्यांच्याकडूनच मराठी साहित्य मंडळ पेण या सामाजिक सांस्कृतिक संस्थेची माहिती घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार सर. मराठी साहित्य मंडळाची स्थापना पेणमध्ये कोणी आणि कधी केली?
स्वर्गीय पुरोहित गुरुजी म्हणून एक पेनमध्ये शिक्षक होते. त्यांनी एकोणीसशे बासष्टमध्ये, नेमकी तारीख उपलब्ध नाही आहे, त्यासाठी आम्ही प्रयत्न पण केला ती हुडकण्याची तारीख, पण मिळाली नाही. तर एकोणीसशे बासष्ट साली त्यांनी पुढाकार घेऊन स्थापना केली. त्यावेळचे त्यांचे शिलेदार होते राजाभाऊ देवधर, आप्पा जोशी, आप्पा ढवळे, विजयाबाई दामले, नारायण सुर्वे गुरुजी, निमरे गुरुजी इत्यादींची त्यांना मोलाची साथ मिळाली.
धन्यवाद. या मंडळाची उद्दिष्ट काय होती सर मॅडम?
साहित्य, कला आणि संस्कृती या तीन मुख्य मुद्द्यांवरती ही संस्था चालवायची असं ठरलंय आणि त्यामुळे साहित्याकरता वेगवेगळे कवी, साहित्यिक यांची वक्ते आपण बोलवलेले होते. त्याच्यातच वाचन संस्कृती वाढावी ह्या दृष्टीने पुस्तकातील वेगवेगळे उतारे घेऊन जेव्हा वाचक दिन असतो त्या दिवशी आपण कार्यक्रम करून वाचक दिन साजरा करतो आणि वेगवेगळे उतारे वाचन करून आपल्या ज्ञानात आणखीन ज्याचं वाचन ते झालं नसेल त्याच्यात आणखीन भर घातली जाते.
मॅडम, आपण आत्ता सांगितल्याप्रमाणे याची उद्दिष्ट जे आहेत ते एकंदर जी उद्दिष्ट पूर्ण वरच्या स्तरावरती असतात तीच उद्दिष्ट धरून आपण का या मंडळाचं काम करतो आहे. तर त्याच्यामध्ये कला, साहित्य आणि संस्कृती आत्ताच आपल्याला नुकताच यावर्षीच मराठीला अभिजात दर्जा मिळालेला आहे आणि या अभिजात दर्जा मिळण्यामध्ये जे प्राचीन साहित्यिकांचं जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे त्याच्याबरोबरच आपल्या साहित्य मंडळाचं देखील आहे. मंडळाचं काम हे पाहिलं गेली साठ वर्षात ते साधारणपणे दशकाप्रमाणे आपल्याला सांगता येईल का की पहिल्या दशकामध्ये कोण कोण होतं, दुसऱ्या दशकांमध्ये कोण होतं त्याच्यात?
हां, एकोणीसशे ब्याण्णव साली मी पेणमध्ये आलो आणि पं एकोणीसशे पंच्याण्णव साली या मराठी साहित्य मंडळातर्फे एक दिवसाचं छोटं साहित्य संमेलन घेतलं होतं आंबेडकर शाळेमध्ये. त्यासाठी जिल्ह्यातून बरेच लोक आले होते. तेव्हापासून मी या, या मंडळाशी निगडीत आहे. तर त्यामुळं पूर्वीचा इतिहास फारसा माहिती नाही, पण त्यामध्ये काम केलेल्या लोकांची नावं मला माहिती आहेत. यामध्ये एक राजाभाऊ देवधर, आप्पा जोशी, आप्पा ढवळे, विजयाबाई दामले, नारायण सुर्वे, निमरे गुरुजी आणि त्याच्यानंतर ब्याण्णवपासून पंच्याण्णवपासून या मंडळाचं काम पुढे चालू ठेवण्याचं काम श्री एकनाथ करंदीकर, विलास फडके, श्रीनिवास गडकरी, सुर्वे गुरुजी, विजयाबाई दामले, सौ सुषमा टिळक या तर सर्वात दीर्घकालीन अध्यक्ष राहिलेले आहेत. त्याशिवाय विनायक गोखले, विभावरी जोशी इत्यादींनी अव्याहतपणे ते चालू ठेवलेलं आहे.
मॅडम, आपण जवळजवळ गेली तीस वर्ष कार्यकारिणीवरती आहात आणि पंधरा वर्ष आपण पदाधिकारी म्हणून काम बघितलेलं आहे.
हो.
तर हे काम करत असताना आपल्या सदस्याच्या काळामध्ये आपले कार्यक्रम आपण बरेचसे आखले असतील, कार्यान्वित केलेले असतील, तर असे कोणते कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत?
माझ्या म्हणजे चांगल्या आठवणीत राहणारे असे म्हणजे लेखक ना हे नाटककार शन्ना नवरे त्यांना आपण बोलावलेलं होतं. चिपळूणचे मंदार ओक त्यांनाही आपण बोलवलं होतं. कवी अशोक बागवे त्यांचाही कार्यक्रम झालेला होता. कवी अशोक बागवे आणि चिपळूणचे मंदार ओक, मंदार ओक त्यांचं जेव्हा आम्ही व्याख्यान ठेवलं तेव्हा त्यांना आम्ही त्यांनाच म्हटलं की तुम्ही एखादा आम्हाला विषय सांगा. तेव्हा ते म्हणाले मी पुलंवरती बोलीन. म्हटलं पण विषयाला नाव काय द्यायचं? तर ते म्हणाले तत्वचिंतक पुलं.
तो विषय ऐकल्यावर जरा म्हणजे ज्यांनी ज्यांनी तो विषय ऐकला त्यांनाही आश्चर्य वाटलं की ह्या विषयावर काय बोलणार, कारण पुलंच्या साहित्याविषयी सगळ्यांना असं माहिती आहे की ते हलकं फुलकं साहित्य आहे, त्यांचं विनोदी साहित्य आहे, आणि तत्वचिंतक पुलं म्हणून काय सांगतील. तर तो मंदार जोशी यांचा बऱ्याच क्षेत्रातला वेगवेगळ्या विषयाचा अभ्यास आहे आणि त्यांनी अतिशय सुंदररित्या पुलंचं हे तत्व त्यांचं काय आहे जीवनातलं ते त्यांनी सांगितलेलं आहे. हा कार्यक्रम एक माझ्या अगदी चांगला लक्षात राहिलेला आहे.
जसा मॅडमच्या लक्षात तत्वचिंतक पुलं हा कार्यक्रम प्रकर्षाने लक्षात राहिलेला आहे, तसं सर आपल्या आठवणीत काही वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम जो इथे आपण कार्यान्वित केला अशा प्रकारचा.
हां, एकोणीसशे पंच्याण्णव साली आम्ही या मंडळात आल्यानंतर एकनाथ करंदीकर या मंडळाचे अध्यक्ष होते त्यावेळी आणि विलास फडके सेक्रेटरी होते. तर आमच्या सगळ्यांच्या विचारानं असं ठरलं की शहाण्णव एकोणीसशे शहाण्णव सालच्या फेब्रुवारीमध्ये रायगड जिल्हा साहित्य संमेलन घ्यायचं ठरलं आणि त्यासाठी अथक प्रयत्न करून एक स्मरणिका काढायचं ठरवलं आणि ती स्मरणिका काढण्यासाठी आणि त्याच्यात जाहिराती मिळवण्यासाठी आम्ही अलिबाग, पेण, पनवेल या तालुक्यांमध्ये खूप फिरलो आणि त्यावेळी एक लाख दहा हजाराच्या जाहिराती गोळा झाल्या आणि ते संमेलन इतकं यशस्वी झालं. त्या संमेलनाचे अध्यक्ष म्हणून मूळचे पेणचे असलेले अनंत मनोहर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मूळचे पेणचेच आणि प्र-, साहित्यिक श्री सविता भावे हे होते. या कार्यक्रमाला स-, संमेलनाला संगीतकार श्री यशवंत देव, डॉक्टर माधव पोद्दार, श्री प्रल्हाद धामणकर, पेणचे त्यावेळचे आमदार द्वय श्री मोहन पाटील साहेब आणि श्री आप्पासाहेब धारकर साहेब, दिलीप गडकरी, प्राचार्य कृश्री नाईक आणि रायगड जिल्ह्यातील बहुतेक भागातून साहित्यिक आले होते आणि त्यांनी हिरिरीनं त्याच्यामध्ये भाग घेतला होता. त्याच्यामध्ये साहित्य सम-, चर्चासत्र होती, याच्यामध्ये कवी संमेलनाला होती, दोन वेळा कवी संमेलन झालं होतं या कार्यक्रमात.
आणि मला वाटतं आपण साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा त्यांनाही बोलवलं होतं ना, त्यांचाही एक कार्यक्रम केला.
हो, हा इथं झाला तो ना, त्या त्यावेळी तुम्हीच होत.
आणि अध्यक्ष कोण?
हा, अरुणा डेरे.
अरुणाताई ढेरे.
ती यादी मी एकदा वाचतो.
वाचा.
याशिवाय प्राध्यापक पुष्पा भावे, श ना नवरे, संपदा वागळे, डॉक्टर बाह कल्याणकर, वामन काळे, डॉक्टर रामचंद्र देखणे, प्रकाश खांडगे, ज्ञानेश महाराव, डॉक्टर अरुणा ढेरे, सतीश काळसेकर, डॉक्टर विनायक पवार हे तरुण गीतकार आहेत. तसेच स्थानिक साहित्यिक कलाकार इत्यादींच्या कार्यक्रमाचे आयोजन आजपर्यंत मंडळाने केलेले आहे. तसेच कुमार केतकर आणि अरुण साधूही आमच्या विनंतीला मान देऊन इथे कार्यक्रम करून गेलेले आहेत.
वा, फारच छान सर,
आणि ग्रंथालीचे प्रमुख दिनकर गांगल यांचाही एक कार्यक्रम पेणमध्ये खूप छान झाला.
गांगल.
खूपच छान. पहा, आपण आपलं पेण म्हणजे एक छोटंसं गाव म्हणून गृहीत धरतो, पण पेणला एवढी मोठी परंपरा आहे आणि जी परंपरा जी आहे ती चालू ठेवलेली आहे या महनीय व्यक्तीने. अभिजात, मराठीला अभिजात दर्जा मिळाला हे आत्ताच आपण इथे उल्लेखलेलं आहे. या अभिजात दर्जा मिळण्याच्या मागे अगदी प्राचीन काळातले मुकुंदराज, दासोपंत अशा सारख्यांचं माहिती आहे. आणि ही जी दोन नावं घेतली ती आंबेजोगाईचे, आणि मी मराठवाड्यातला असल्यामुळे आणि आंबेजोगाईचाच माझं शिक्षण झालेलं असल्यामुळे त्यांच्याबद्दल मला बरंचसं काही सांगता येईल. पण पेणला मी देखील बाहेरून आलेला पन्नास वर्ष झाली या ठिकाणी, पण पेणला एवढी मोठी साहित्य संपदा निर्माण करणारे, प्रदीर्घ अशी सा संस्कृती असलेला असं एक गाव, आणि हे करत असताना आपली जी मराठी साहित्य मंडळ आहे याचं कॉन्ट्रीब्युशन नक्कीच चांगलं आहे, पण नुसतंच चांगलं आहे म्हणून उपयोग नाही, तर याच्यामध्ये आपल्याला अडचणी आलेल्या असतील आणि या आपल्या काळात कार्यकाळामध्ये आपण या अडचणीवरती कशी मात केली?
हां, जसं मगाशी सांगितलं तसं एकोणीसशे शहाण्णव सालच्या साहित्य संमेलनासाठी आम्ही जवळजवळ एक लाख दहा हजाराच्या देणग्या गोळा केल्या, जाहिराती.
वा वा.
हां, त्याच्यानंतर काही दिवसांनी म्हणजे एकोणीस दोन हजार तेरा साली प्रशांत टिळक यांनी दहा हजार रुपये देणगी दिली होती. हे उल्लेखनीय आहे. आणि आत्ता अलीकडचा पण उल्लेख करता येईल, मंगला देव पाटणकर यांनी पण दहा हजार रुपये दिलेले आहेत. असे दाते आम्ही गोळा केले, पण याच्यामध्ये आर्थिक अडचणी अनेक वेळा येत गेल्या, कारण ज्यावेळी उरलेले पैसे होते साहित्य संमेलनातले ते आम्ही urban bank, Pen urban bank आणि दीनदयाळ पतसंस्थेमध्ये ठेवले होते एफ डीच्या रूपाने. तर बँक बुडाल्यानंतर ते काही पैसे अजून मिळालेले नाहीत. तर याच्यावरती उपाय म्हणून आम्ही कधी कधी प्रसंगी दाते तर आहेतच, त्याशिवाय कार्यकारिणीतल्या लोकांनी पैसे उभे केले आणि कार्यक्रम केलेले आहेत.
पहा, नवीन पिढींना हे कार्य पुढे चालू ठेवण्याच्या दृष्टीने मॅडम आपण कोणता संदेश देणार?
खूप कठीण प्रश्न आहे. मला असं वाटतं की आपण वर्तमानपत्र असतात, दूरदर्शन आहे, व्हॉट्सअप आहे, अशा अनेक माध्यमातून प्रत्येकाला काही ना काही वेगवेगळं ऐकायला बघायला मिळत असतं. टी व्हीवरच्या ज्या मालिका बघतात त्या ह्याच्यात जे आपल्याला साहित्य म्हणून जे म्हणजे साहित्यरूप आपण म्हणायचं की ते नाटकरूपी असतं अशा ह्याच्यात, तर ते जे ऐकतात तेव्हा दृकश्राव्य म्हणतात तसं तुम्हाला चित्र दिसतं आणि त्या लेखकांनी जी कथा लिहिली ती आपल्यासमोर असते. त्यामुळे बघणारा माणूस हा फक्त त्या कथेचा त्याच्या दृष्टिकोनातनं जो विचार आहे तेवढाच बघतो आणि तेवढाच त्याचा परिणाम माणसाच्या मेंदूवर होत असतो. तेव्हा त्याच्याकडे दुसरा कुठलाही विचार नसतो. पण जेव्हा माणूस वाचन करतो, तो वाचन करताना माणसाचे इतके विचार सर्व दृष्टीने तयार होत असतात की अनेक अँगलमधून म्हणजे अनेक वेगवेगळ्या दृष्टिकोनातून माणूस विचार करतो आणि तेव्हा त्याचे विचार जास्त प्रगल्भ होतात असं मला वाटतं. आणि म्हणून पुढल्या पिढीनी दूरदर्शन तुम्ही बघा, बाकी कुठलीही माध्यमाचा तर आस्वाद घ्याच, पण त्याच्याबरोबर वाचन संस्कृती चालू ठेवा, हे माझं मत आहे.
आपण सर, आपण कमळकर सर, आपण काय संदेश द्याल?
वाचन संस्कृती तर चालू राहिलीच पाहिजे, मॅडमने सांगितल्याप्रमाणे त्यामुळे प्रगल्भता येते. पण माझं अजून एक मत आहे की साहित्यिक कार्यकर्ते निर्माण झाले पाहिजेत, कारण हे काम करायला मनुष्यबळाची अत्यंत आवश्यकता असते.
हो, बरोबर.
कुठल्याही कार्यक्रमाला एक कार्यक्रम करायचा म्हटलं तर त्याच्या आधी पंधरा दिवस कार्यकर्ते तयारी करत असतात आणि शेवटपर्यंत त्यांच्या डोक्यावर टेन्शन असतं की कार्यक्रम सक्सेस होईल की नाही.
म्हणूनच मला असं म्हणायचं की जेव्हा त्यांना साहित्याची आवड निर्माण होईल ना, तेव्हा त्याच्यात त्यांना रस घेऊन आपण काहीतरी याच्याकरता कार्य करावं असं वाटेल आणि मग आपले कार्यकर्ते त्याच्यात निर्माण होतील.
धन्यवाद मॅडम. तर मित्र हो, धन्यवाद मॅडम. मित्र हो, पेण हे इतिहास प्रसिद्ध गाव आहे. त्याचबरोबर सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील हे पुढारलेलं गाव आहे. इथे ज्यावेळी लोकमान्य टिळक येऊन गेले त्यावेळी त्यांनी उल्लेख केलेला आहे पेणचा की पेण हे कोकणातलं पुणं आहे.
मॅडम आणि सर, आपल्या दोघांच्याही बोलण्यातनं वाचन संस्कृतीचं महत्त्व आलेलं आहे. तर समारोप करताना मी एवढंच म्हणेन की आपल्या पेणला एक सांस्कृतिक इतिहास आहे, शैक्षणिक इतिहास आहे, सामाजिक इतिहास आहे आणि या इतिहासामध्ये आपलं भर घालण्याचं काम आपलं मराठी साहित्य मंडळ करतंय आणि यापुढे देखील हे कार्य सदोदित करत राहावं, तरुण पिढीने त्याच्यात मोठ्यात मोठा सहभाग घ्यावा अशी सदिच्छा व्यक्त करीत आपण या ठिकाणी मुलाखतीचा समारोप करूया. पुनश्च एकदा सर आपल्या आपले अत्यंत आभार आणि मॅडम आपले देखील आभार. धन्यवाद.